नमस्कार, मी दीपाली. तर मी जेव्हा गावी होते तेव्हाचा हा व्लॉग आहे. तर काही कारणामुळे गावी हा व्लॉग अपलोड करता आला नाही. तर गावी ज्यावेळेस मी होते त्यावेळेस तुम्ही पाहू शकता भरपूर असा वारा सुटलेला आहे, पाऊस येत आहे आणि असल्या पावसामध्ये माझे मिस्टर आणि मुलगा तिथे वांग्याची व मिरचीची जी रोपं आहेत त्याचे वृक्षारोपण करत आहेत. तर चला काही वेळाने मी तुम्हाला बाहेरच्या साईडला गेल्यानंतर डायरेक्ट दाखवते की आमची बेडरूमची जी बारी आहे तिथून मी शूट केलेलं. आता डायरेक्ट मी आलेले आहे आमच्या गार्डनमध्ये. तर छोटंसं गार्डन बनवलेलं आहे आम्ही. तर त्या पाऊस पडतोय जोरात आणि इथे आमचं वृक्षारोपण चालू आहे. संचर <laughs> पाऊस महाराज विजा कडकडायला लागलेत. ए गारा गारा
जा. जा.
कुठे कुठे
गारा पडायचा आवाज यायला लागला. ते विरघळतात, विरघळतात लगेच लगेच. हात कर ना, हात कर ना.
गारा पडायला लागल्या.
हा, होय काय, वा, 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 सफेद विरघळतात लगेच.
त्याच गारा. हा ग, बघू हातात घे बघू.
जा
ए, एक गारा घे ना.
ए दिसते काय?
गारा दिसत नाही. आवाज येतोय. तू तो गारा म्हणजे बर्फ काय? खाली बर्फ कुठे आहे? अगं बर्फ कुठे दिसतो पडलेला? दाखव.
ते विरघळतात लगेच, लगेच विरघळतात.
काय पडायला लागले?
तर आत्ताच तुम्ही पाहिलं असेल मी पावसाची मनसोक्त अशी मज्जा घेतलेली आहे. गारा वगैरे पडत होत्या आणि आता मुलंही बाहेर आलेले आहेत खेळण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूची मुलंही आहेत या ठिकाणी. आणि पावसाचं जे पाणी आहे, जोरात पाऊस होता तर ते पाणी बालदीमध्ये वगैरे पकडलेलं आहे. तर भरपूर अशी मज्जा मुलांनीही केली. भरपूर पाऊस झालेला आहे आणि अशाच पावसामध्ये काय झालं ते नक्की पहा.
तू भिजलाय म्हणून बोलतोय तुला बाबू.
भिंती नाही दिसल्या पाहिजे.
ती बादली भरली ऑरेंज वाली.
ए टेंगे टेंगे कर ना.
ए बाबू नाही.
इथेच लावायचं ना.
तो पटकन भरलं.
मोबाईल दिसतोय पुढं.
तो बिझी बिझी आहे आंबा खाण्यात. ते काढतंय ते पाणी. खालचं हा खाली आहे ना, वर खालचं नाही तो वर आहे. पावसाच्या पाण्यात चांगल्या भरपूर लागले. कधी आती या साईडला सारखं. हा.
रात्रीच्या वेळेलाही भरपूर पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर अचानक आमच्या गार्डनमधलं जे झाड होतं ते पडलेलं आहे. तर चला आपण पाहूया काय कंडिशन आहे ती झाडाची. अरे बापरे, पूर्ण झाड एक साईडला, इथे जे जाळ्या लावलेल्या होत्या आम्ही साईडला तिथे पडलेलं आहे. परंतु गार्डनमधलं जे हे झाड आहे त्या झाडाच्या हवेला आम्ही रोज बसत होतो.
हम्म. आता बसत नसते.
भरपूर असं दुःख झालेलं आहे आम्हाला. तर बघू आता उद्या सकाळी काय करू शकतोय.
मला मला वाटतं बसेल त्याला जरा हे ना तुम्ही झाडाच्या साव. अरे जेवायला जेवायला चला ना,
नको, मी जेवले.
थोडं जेवा ना.
थोडा पीस
ये.
तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता सकाळ सकाळी माझे मिस्टर आलेले आहेत. तर झाड वगैरे पडलेलं ते व्यवस्थित करण्यासाठी आणि काही वेळाने त्यांनी काही लोकांना विचारलं ते म्हणले येणार नाही, परंतु पूर्ण पाला वगैरे इतरांनी तोडून नेलेला.
नेलं सगळं तोडून. थांबा थांबा, झाड उभं करायचंय.
आणि हे पाहू शकता तुम्ही पूर्ण झाड एक साईडला पडलेलं आहे. तर आता काही वेळाने मिस्टरांनी त्याचं काम केलं आणि पुन्हा एकदा झाड उभा केलेलं आहे. तर आता आई सांगतात त्या झाडाला एवढी पालवी फुटलेली आहे, एवढी सावली झालेली आहे की बस व्हिडिओ कॉल करूनही आम्ही पाहिलं म्हणजे त्या झाडाला जीवनदान दिलेलं आहे आम्ही पुन्हा एकदा.
राहू दे, राहू दे, नको तोडू.
आणि खरंच छान वाटलं आम्हालाही हे झाड पुन्हा एकदा आल्यामुळे. चला इथेच हा व्लॉग थांबवते, पुन्हा भेटूया. Bye bye.
हम्म.